नमस्कार. आज आपण बोलणार आहे येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषद ह्या निवडणुकीवर. मित्रांनो, आजपर्यंत आपण पाहतोय की राजकारण हे गोरगरिबांसाठी नाहीच, फक्त ज्याच्याकडे पैसा गबरगंड असतील त्यांनीच फक्त निवडणूक लढवावी, गरिबांनी काही निवडणूक लढवायची सोय नाही. याचं कारण असं आहे, <clears throat> कदाचित सर्वांना प्रश्न पडेल की मी असं का म्हणतोय, पण खरी परिस्थिती हीच आहे. कारण एखाद्या गरिबाचं पोरगं जर उभं राहायचं म्हटलं तर अख्खं गावच्या गाव पैसे देऊन विकत घेतलं जातं. मग 5 वर्ष हे नेते कुठं जातात काम करायला, किंवा 5 वर्ष ह्यांच्या लोकांच्या गोरगरिबांच्या लोकांच्या गावात झटणारी पोरं आहे ती, गावात <coughs> समाजसेवा करणारी मुलं आहे ती, किंवा लोकांच्या मदतीला 24 तास पळून येणारी लोक आहेत ती, मुलं आहे ती. त्या मुलांनी आज उभा राहायचं म्हटलं तर त्याला उभा राहता येत नाही, कारण त्याला कोणाचा सपोर्ट नाही. पण ज्या लोकांसाठी, ज्या गावासाठी जी ती पोरं रात्र दिवस करतात त्या मुलांना आज उभा राहण्यासाठी उभा राहतोय असं सुद्धा म्हणू शकत नाही. याचं कारण कसं आहे की आज नेता 5 वर्षातनं जागा झाला का लगेच गावात येतोय, मी इथं डीपी दिली, मी तिथं तुम्हाला कॅनल दिला, अमुक केलं, फलान केलं, सगळं आज त्याच्या बापाच्या घरातलं दिलेलं नसतंय, पण लगेच ते दिलं मी, केलं मी असं म्हणण्यामुळं ह्या गरिबाच्या पोरांना कुठं उभा राहण्याचा चान्स मिळत नाही. तर मित्रांनो, आता परिस्थिती बदलणं हे त्या नेत्यांच्या हातात नाही, तर परिस्थिती बदलणं हे मतदाराच्या आणि तुमच्या आमच्यासारख्या तरुण पोरांच्या हातात आहे. तर माझं एवढीच इच्छा आहे की या मानखटावमध्ये आता सध्याचं <clears throat> राजकारण असं विचित्र दिशेने चाललंय की जिथं त्याच्या घरातलीच, म्हणजे थोडक्यात आता इथला नेता कोण आहे असू द्या किंवा तालुक्याचं नेतृत्व कोण करतोय, तर ह्यापेक्षा महत्त्वाचा विषय असा आहे की ज्याच्यातनं आपल्या आपल्या सोयीनं आपल्या आपल्या घरच्या उमेदवार दिल्यात, मग गरिबांची पोरं कधी उभा राहणार, गोरगरिबांना कधी न्याय मिळणार की बाबा त्यांनी इलेक्शनला उभा राहावं. त्यांची पण इच्छा असणारी पोरं आहेत गावात, प्रत्येक गावात आहेत, पण त्या मुलांना कधी न्याय मिळणार किंवा त्या मुलांनी कधी उभा राहायचं. तर अशा <clears throat> परिस्थितीमध्ये प्रत्येकानं आपलं मत ठाम ठेवून जर युवक मित्र सगळे जर एकत्र आले तर 100% प्रस्थापितांच्या विरोधात एखादा चांगल्या गरिबाचा मुलगा चांगल्या पद्धतीने निवडून येऊ शकतो आणि गावासाठी सेवा करू शकतो. आणि ज्याला परिस्थितीची जाण आहे असाच माणूस इलेक्शन लढवून गोरगरिबांचा प्रश्न सोडवू शकतो. ज्यांच्या घरात पैशाची रास लागलेले आहे त्यांना त्याची काय घेणं देणं नसते. पैसा दिला 5 वर्ष कमवणे, बाकी विषय सोडून द्या. आता आपल्यात ही परिस्थिती आहे, सध्या परिस्थिती आहे आणि ह्या परिस्थितीवर सर्वांनी विचार करावा आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये एखाद्या गरिबाचं पोरगं उभा राहत असेल त्याच्या पाठीवर ठाम उभा राहावं, एवढीच मी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.